आपल्याकडे एक भूमिपुत्र नावाचं चॅनल आहे.
आपलं चॅनल आहे ना, आपल्या राज्यात आहे महाराष्ट्रात.
या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातल्या आरोग्य मित्रांचा आणि संयुक्त महाराष्ट्राचा CITU affiliated आरोग्य मित्रांचा संप येत्या 12 तारखेला 12 फेब्रुवारी 2025 पासनं बेमुदत संपावर हे मित्र जाणार आहेत. ह्या मित्रांच्या मागण्या आहेत की आम्हाला किमान वेतन मिळालं पाहिजे. सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईननुसार 26,000 रुपये किमान वेतन, कर्मचारी दर्जा मिळाला पाहिजे, पेन्शन मिळालं पाहिजे, इतर सर्व सामाजिक सुरक्षा मिळाल्या पाहिजे. इतक्या महत्त्वाच्या विभागात काम करणारे हे आरोग्य मित्र आहेत. खरं तर सरकार आणि जनतेतला दुवा हे मित्र आहेत. महाराष्ट्र आणि केंद्र शासनाच्या ज्या योजना असतील, मग ते महात्मा फुले योजना असेल, आयुष्यमान भारत योजना असेल, पंतप्रधान जन आरोग्य योजना असेल, ह्या योजना सरकारच्या योजना गोरगरिबांच्या शेवटच्या माणसापर्यंत पुरवण्याचं काम हे आरोग्य मित्र करत आहेत. परंतु या मित्रांकडे सरकारचं मात्र अत्यंत दुर्लक्ष आहे. आज कुटुंबाचा उदरनिर्वाहासाठी सुद्धा यांच्याकडे मुबलक पैसा नाही आहे, कारण या देशातल्या किमान वेतनाची अंमलबजावणी हे राज्य आणि केंद्र सरकार करत नाही. म्हणून 12 तारखेला महाराष्ट्रातले हे आरोग्य मित्र बेमुदत संपावर जाणार आहेत. त्या संपाच्या दरम्यान महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेचे हाल होणार आहेत, आम्हाला कल्पना आहे. परंतु या आरोग्य मित्राचा नाईलाज आहे. गोरगरीब जनतेला जर वाचवायचं असेल, यांच्या मागण्या त्यापूर्वी 7 तारखेला आपल्या संघटनेची आणि राज्य आरोग्य हमी सोसायटीची बैठक लागलेली आहे. त्या बैठकीत संपाच्या आधी तोडगा काढावा एवढं CITUच्या वतीनं सरकारला आणि प्रशासनाला विनंती आहे. अन्यथा 12 तारखेपासून महाराष्ट्रभर हे मित्र संपावर जातील. एकही योजना हे जनतेपर्यंत जाणार नाही. सगळ्या जनतेच्या ज्या संपा योजना आहेत त्या ठप्प होणार आहेत. म्हणून परत एकदा आम्ही विनंती करतोय की 12 तारखेपर्यंत संप, आंदोलन, मोर्चे हे न होऊ देण्यासाठी, या तोडगा काढण्यासाठी 7 तारखेच्या बैठकीमध्ये प्रशासन आणि सरकारने तोडगा काढावा, एवढं आव्हान CITU Nanded जिल्ह्याच्या वतीनं, महाराष्ट्राच्या वतीनं सरकारला करत आहे. आरोग्य मित्रांना आव्हान आहे, कितीही दबाव आला तरी आपण न थांबता 12 तारखेपासूनचा संपामध्ये उतरण्याची सर्वांनी तयारी करावी. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. लाल सलाम.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.